हा कोण आहे? हे कोण आहे? कुठे गेली रे तुझी आई? तुझी आई कुठे गेली?
क्या कल तो नहीं थी, एकदम से कैसे? माँ चलो उसे नीचे से गिरते हुए देखते हैं।
आईला माहित नाही.
ऐ.
बघायला गेली. आलं बाबा बाबा.
नाही जायचं आईकडे.
आलं बापले.
आई आई आम्ही आई कुठे गेली, आई कुठे गेली शोधतो.
आले.
आई बाल्कनीतून शोधत होती का केव्हा येत आहे असं.
मग एवढा मावसा रिक्षा कुठे आला, कुठे आला तू, कुठे आला? कोण आहे? कोण आहे?
कोण आहे रे
कोण आहे? आई आई.
गुड्डू, कोण आहे?
बाबो आला तर मामाकडे. अरे बापले, अरे बापले. बस बस बस. दादा, बाबा बाबा कुठे? बाबा बाबा कुठे? बाबा
छम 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 छम. काय बाबू दाखव. आईने गिफ्ट आणलं बाबू. क्यूट क्यूट नाही घे.
खाली राहू दे.
नाही ग बाबू, हे बघ. वाव.
थांब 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 थांब.
छम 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 छम. आहा.
थांब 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 थांब.
थांब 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 थांब.
ते जुनेवाल्याकडे हे पण मस्त आहे, कडक
हा, डिझाईन भारी आहे.
भारी आहे.
हा तू मायला जो काय
तळोद्याचे निघाला निघाला
काढला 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 काढला.
काढलं. आता न्यू वाले घालणार बाबू.
बनवायला जास्त नाही पोरं.
हा या आपक तू
काय नाही रे, काय नाही लागलं, काय नाही लागलं.
हे बघ,
झालं, संपलं, झालं रडू.
हे बघ हातातलं पण. वाव, अशा असे कर आईला, अशा अशा हात दे.
हे बघ हे बघ हे बघ माझ्यावाले बघ, हे बघ हे बघ तुझेवाले पण. हा हा, हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हातातले कडे आणले बाबूला. वाव
वा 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 वा.
वाव.
गळ्यातलं पण पाहिजे होतं रे, पण ते मामाकडे राहू. थांब थांब थांब.
नवीन नवीन
तुझे पण तुझे पण हे बघ हे हे हे.
बाबू. Good evening. आल्यानंतर आम्ही मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो, जेवलो आणि थोड्या वेळ रिदानची मस्ती बिस्ती ते झालं आणि सगळे झोपलो. झोपून उठून आता चहा पिऊन माझा अवतार बघू शकता तुम्ही, पूर्ण तोंड वगैरे सुजलं आहे, कारण की सकाळी चार वाजल्यापासून उठून ट्रेनमध्ये बिलकुल पण झोपायला मिळालं नाही आम्हाला. आणि घरी येऊन ते पण संध्याकाळी चार वाजता झोपलो, चार साडेपाचला काहीतरी. आता मम्मी जेवण करते, थोडंसं काहीतरी मदत करते मी पण. आणि ह्रिधान झोपलाच आहे अजून, कारण की त्याला ट्रेनमध्ये खेळायला मिळालं नाही आणि झोप झाली नाही, त्याच्यामुळे खूप चिडचिड करत होता तो. तसं राहायला थोडा वेळ बरा, त्यानंतर त्याचं रडगाणं सुरू झालेलं. आता बरं वाटते, झोप झाली. अजून पण असं फ्रेश वाटत नाही, पण ओके. आता असंच राहणार आहे आजचा दिवस. उद्यापासून new day, <laughs> new fresh fresh vlog. भेटूया थोड्या वेळाने.
कुठे चालला तू आता? कुठे चालला? कुठे चालला?
आईला मदत करतो.
कुठे? बा मामा मामा
पप्पा आले बघ, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. बरोबर बघतो बाहेर.
मामा
मामा कुठे? मामा
मामा मामा मामा मामा.
आई कुठे? आई, ए बाबडो, आई कुठे आहे? आई नाही दिसत आहे तुला?
नाही,
आई नाही दिसत आहे?
आईने काय घालून दिले तुला? हं?
वाव,
छान छान.
छमछम कुठे? छमछम हम्म छमछम कुठे?
कोण आले कोण आले
काय ग लंगडे लंगडे लोकांना असं करते.
ए बाबू
कोण आले बघ.
बाबू गेला
काय
आई अये हिला काय काय लागलो काय भूत लावला क्या
गेला.
आई मामा मामा
काय बिगोय बाई
विसरला मामाला.
काय रे,
विसरला
कॅडबरी दे कॅडबरी
आई
एवढ्या दिवस
दे
विसरला या मामाला आम्ही.
आठवण राहिलं, विसरलाय का?
बरे आहे का आत्या?
कॅडबरी दे कॅडबरी काय करतली बाय मांजली पोळी
जरी तुझी बबली
बघ ना बस.
नवीन नवीन देखायचं आणि ती फॅन कुठे फॅन कुठे बाबू? आईला फॅन दाखव. फॅन फॅन
जरा त्याला आरशात दाखव,
धरून धरून.
फॅन
आरशात दाखव जा. जा डोळे ती दर एक ताव केतार दोरी केतार दोरी तुला नाही यायचं तर नको येऊ, मी चालला.
त्याला आरसा आरसा बघायचं असतं त्याला.
आवला ती बी
काय रे,
जायती बी बितलो और हम लेकड़ा बी बितलो.
चे फिल्टर बघून तो घाबरतो म्हणून तो शांत बसलाय बघ.
म्हणूनच शांत बसलाय.
ते बघ तोंड बघ, तोंड वाकड होतंय बघ.
हा आता शांत नाही, आता चांगले फिल्टर लावला.
ते याचे लावते.
आम्हाला याचेच व्हिडिओ दाखवतो.
हा शांत बसलं.
हा मोठा झाला ना तुम्हाला एक किलो चिकन पण कमी पडेल.
नचले नचले. हा बघ. मला कोणतरी बोलत होत, तू कधी व्हिडिओ बनवून घेते याच्यासोबत.
टाइम कुठे भेटतो का? तरी पण म्हणते पुरी हाती थाकतात तुम्ही बघ. व्हिडिओ करायला टाइम असतो म्हणजे बाकीला पण टाइम असेल की नाही असं.
हा बघ. तोबा तोबा तो
काय नाही नेहा जे नाचते ते नाचतो हाय दी काय काय नाही.
अकरा वाजता झोपून जात होतो, मग एडिटिंग चालू होते तीन चार वाजेपर्यंत.
तोबा कर.
Wow wow wow, very good very good very good.
उचली तिने तोबा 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 तोबा.
नाका करताय ग त्या.
आमा आमा
अरे आता आई घालून दाखवेल ना तुला.
हा
माझा चष्मा चोरून आला हा पोरगा.
निमाणी चष्मा चष्मा लागलेला म्हाताऱ्यांना कसे बसले ते.
ते ऑपरे ऑपरेशन झाल्यानंतर लावतात ना.
ऑपरेशन झालं का?
बापरे.
ही ही करतो.
हुस्न तेरा आमा आमा आमा.
मोबाईल रा.
उठ उठ
चले चले तुरे तुरे तुरे.
डुगा ए डुगा.
तर बघ मामा करतोय. हा तू इकडं तो
हुस्न तेरा आमा आमा आमा.
तो बघ तो बघ मामा. अजून कर अजून कर.
आमा आमा आमा.
हे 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 करायचं हे.
उद्या उद्या रिहर्सल करू आपण.
बेगीन करता.
चाललो आम्ही चाललो, बाय बाय.
मैं मैं उतार दे ना आता.
चला मी जाणी
उपाय नाही चल. आवतो.
दरवाजा उघड.
वा वा,
नाही का
बाय बाय.
पत्र घट्ट पकडली बाई उठला म्हणे आंबे.
चला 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 या. जाऊन आला तू? आईला सोडून आलास?
कशी गई चाल. बस बाय चल.
Bye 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 bye.
Bye guys, good night.
अजून
बापरे बापरे. आईकडे आईकडे ये.
चला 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 चला.
चला मी चालले.
ये सांग, ये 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 सांग.
पूजा.